माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पंढरपुरातील माजी दिवंगत आमदार भारत भालके यांचे चिरंजीव भगीरथ भालके यांनी पुणे येथे शरद पवारांची भेट घेतली. या भेटीमुळे भगीरथ भालके घरवापसी करण्याच्या तयारीत असल्याची चर्चा solapur जिल्ह्यामध्ये सुरू आहे. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार हे कोल्हापूरनंतर पंढरपूरमध्ये राजकीय धमाल करण्याच्या तयारीत आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने भगीरथ भालके यांनी शरद पवारांची भेट घेतली. शरद पवार आणि भगीरथ भालकेंच्या भेटीत विधानसभा निवडणुकीच्या उमेदवाराविषयी चर्चा झाल्याची माहिती आहे. भगीरथ भालके पंढरपूर मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. भगीरथ भालके यांचा यापूर्वी पोटनिवडणुकीमध्ये भाजपचे समाधान आवताडे यांनी पराभव केला होता. लोकसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीमध्ये विधानसभेबाबत आत्मविश्वास निर्माण झाला आहे. शरद पवारांची भेट घेतल्यानंतर भगीरथ भालके म्हणाले की, मी आगामी विधानसभा निवडणूक लढवणारच आहे. जिल्ह्यातील सर्व जनतेला माहिती आहे. येणाऱ्या काळात सर्व गोष्टी स्पष्ट होतील. महाविकास आघाडीकडून मला लढण्याची इच्छा आहे. त्यावर शरद पवार साहेबांशी माझे बोलणे झाले आहे, अशी माहिती भगीरथ भालके यांनी दिली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.